नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात भाजपला सर्वात मोठा धक्का. बीडमध्ये पंकजा मुंडे यांचा दणदणीत पराभव. शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनवणे प्रचंड मतांनी विजयी. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आहे. शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी सात हजार मतांनी त्यांचा पराभव केला. बीडमधील पराभव हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. दरम्यान पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले आहेत. बीडमध्ये यंदा चुरशीची लढत बघायला मिळाली. कधी पंकजा मुंडे आघाडीवर होत्या तर कधी बजरंग सोनवणे पुढे जात होते. अखेर शेवटच्या बत्तीसव्या फेरीत बजरंग सोनवणे यांनी बाजी मारली. महत्त्वाचे म्हणजे चोवीसव्या फेरी अखेर भाजपच्या पंकजा मुंडे यांच्याकडे तीस हजार चारशे एकसष्ट मतांची आघाडी होती. मात्र पंचवीसव्या फेरीपासून या आघाडीत घट होत गेली. दरम्यान अठ्ठावीसव्या फेरीत बजरंग सोनवणे यांनी नऊशे बत्तीस मतांची आघाडी घेतली होती. तसेच एकोणतीसव्या फेरीत एक हजार दोनशे सतरा मतांची तर तिसाव्या फेरीमध्ये दोन हजार दोन हजार सहाशे दोन मतांची आघाडी घेतली होती. मात्र एकतीसव्या फेरीत पंकजा मुंडे यांना पुन्हा चारशे मतांची आघाडी मिळाली. मात्र मुंडेंनी फेरमतमोजणीची मागणी केल्यानंतर झालेल्या मतमोजणीत बजरंग सोनवणे यांनी बाजी मारली. त्यांनी सात हजार मतांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला. हा पराभव भाजपसाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.